नमस्कार मित्रांनो, तर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे मी कोकणी दर्शन. तर मी कोकणी दर्शन घडवणार तुम्हाला कोकण दर्शन. तर मित्रांनो, आत्ता आलो आहे मी शूटसाठी. तर कसला शूट आहे, काय शूट आहे, तर तुम्हाला समजेलच आजच्या या व्हिडिओमध्ये, आजच्या व्लॉगमध्ये. तर आत्ता आलो आहे शूटमध्ये, शूटसाठी आत्ता आलो आहे आणि राहुल दादाच्या घरी आहे आता. राहुल दादा म्हणजे कोकणकर RG, आपला यूट्यूबर, त्याच्या घरी आहे. तर आत्ता मला आता जरा दाढी मिशी जरा काढायची आहे शूटसाठी. काय रोल असणार आहे, कसा रोल असणार आहे तुम्हाला समजलं असेलच. तर आणि व्हिडिओ बघाल त्यांना त्याच्यावरतून समजेलच तुम्हाला. तर आत्ता ते सगळी तयारी करायची आहे आणि आज आपलं शूट आहे. शूटच्या कॅमेऱ्याच्या मागची धमाल, मजा मस्ती आज तुम्हाला पाहायला मिळणार आहे आजच्या व्लॉगमध्ये. तर आजच्या व्लॉगमध्ये सुद्धा शेवटपर्यंत नक्की राहा. तर आत्ता आपण जाऊया, दाढी वगैरे जरा करून घेऊया, कारण मेकअपसुद्धा करायचा आहे आपल्याला.
अजून एक कोणतरी घेऊ त्याच्यातला घरी. हा, चौघजण चौघजण बरं, बाकी सगळे राहू.
दाढी मिशी काढताना
बेकार कंडिशन.
बेकार म्हणजे वाईट वाटते हो. काय सांगू तुम्हाला आता,
भावासाठी करायला लागला तेवढा.
काय आता म्हटल्यावरती शूट म्हटल्यावरती करायला लागते.
अजून थोडंसं भाजरावायला लागणार आहे तुला.
नमस्कार मित्रांनो, तर अशा पद्धतीने आपला गेटअप रेडी झालेला आहे आपण आणि आता आपण डाय जायचं आहे डायरेक्ट शूटच्या ठिकाणी. तर कसा वाटतोय गेटअप कमेंटमध्ये नक्की सांगा आणि पूर्ण संपूर्ण शूटिंग तुम्हाला पाहायला मिळणार आहे आजच्या ब्लॉगमध्ये.
चावी रिक्षा.
शूटच्या ठिकाणी जाण्यासाठी निघालेलं आहे आपण आज. आज एक वेगळाच रंगढंग आपला आहे. तर जाऊया आता, बाकीचे येत आहेत आणि मी ते निघालो खाली, गाडीत बसायचं आपल्याला जाऊन पहिला. तर जाऊया.
कलाकार.
स्टार आमचे रुपयात आता इथे आलेले आहेत.
अरे मला कसं दाखवत
अरे मेन माणूस आहेस तू, येडा आहेस काय?
दर्शन तू आहेस.
मग आता शूटच्या इथे निघालोय आणि आता दाखवतो की आपल्या शूटची राधा कोण आहे, दाखवतो तुम्हाला धावा. आणि त्याचबरोबर makeup makeup man
makeup artist बोलतात रे त्याला.
मेकअप आहे हा
हॅलो बाई, नाही, हॅलो.
सापनाथ दादा, कोकणी यारी यूट्यूब चॅनलचे मालक.
हॅलो नाही काय? हा, हॅलो हॅलो
दर्शन आज ये मग तुझ्यावर.
आज खूप सारे युट्यूबर आलेले आहेत तिथे आणि चाललोय आता शूटच्या ठिकाणी.
नाही मग हॅलो हॅलो हॅलो. मी पण
हा हा नाव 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 नाव
ऋतिका गोसावी.
इंटरव्ह्यू द्या, इंटरव्ह्यू स्वतः.
मी ऋतिका.
मेकअप चालू आहे इकडे, पायांचा मेकअप.
जातोय जातोय. काय केलीस त्याला एवढा काय?
ए बाबा जास्त मला लाल करू नका.
ब्रश नाही आहे बघ. आमच्याकडे प्रोफेशनल ब्रश नाही आहे, पण आम्ही लोक ना ब्रशचा वापर आमच्या मुवाने ब्रश बनवलाय.
हम्म मुवा मुवा चेहरा दाखव. मुवा मुवाचं मला फुलफॉर्म काय सांगत आहे काय मला?
मेकअप आर्टिस्टला मुवा बोलतात आजकाल.
अच्छा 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 अच्छा. आणि ह्याचं झालं एवढंच ना?
थांब जरा, हलू नको. एक पाय एक पायाचं कृष्णा.
स्माईल ठेवू की अशी फुकू मारू?
दर्शन भाय ऑन फायर आहे इकडे. शूट चाललंय अजून, शांत आहे सर्वजण, कारण काना इकडे आपल्या एक्सप्रेशन देतो. तुला ह्याच्यात फिरत.
इकडे सगळेजण आपले सी एस पी ग्रुप आहे इकडे, हंटर आपले आणि आपला किंग मेकर राहुल भाई. आता इथे राधेचा टेक घेणार आहेत इकडून. आणि ते मडक्याची तयारी चालू आहे. मडकं मडकं रंगवतात आमचे मेकअप आर्टिस्ट.
लय मेहनत आहे हो. नमुनात आपलं कसं केलं नाही झालं, जाम मेहनत आहे. ड्रोन शॉट आहे आता. दादा ड्रोन उडवणार. दादा नाव सांगा तुमचं.
सुमेध तारवे.
सुमित तारवे दादा ड्रोन उडवणार आहेत आता आपलं मस्त आहे की. झोका, आता झोक्याचा एक शॉट आहे मस्त की. झोक्यावरती झुलायचं आहे ते बसून.
झुललं तरी पाहिजे थोडासा तरी. थांब, मी झुलू.
एकदा कर, एकदा कर.
अरे पाठवून टाक. झोप्या पाच रुपया.
एवढे नको. बघ तिच्याकडे जरा. बघ तिच्याकडे. नंतर मग समोर बघ. समोर समोर.
काय लोकेशन आहे बघा, जबरदस्त लोकेशन आहे. आणि आता आता डान्स करायचा, डान्स मोठ्यान मोठ्यान
थोडस वैतागत आलोय, जास्त वैतागला नाही आम्ही, थोडस वैतागलोय कारण अजून आम्हाला एनर्जी ठेवायची मेंटेन करून.
थोडस खूप शूट करायचं अजून, खूप खूप.
खूप शूट बाकी आहे आमचं, खूप.
तर आता डान्स आहे, नाचा बिचायचा आहे.
हे तळ बघू शकता,
हा, सुंदर तळा आहे आणि शूटिंग चाललेलं आहे. आत्ता वाजले दुपारचे दीड वाजलाय, दीड, तरी सुद्धा अजून कंटिन्यू शूटिंग चालू आहे.
दीड वाजले, भर उन्हात. इथून पळायचा पण नाही.
दुपारी झालंय. रोशन दादा रावनंग शूटचे इथे आलेले आहे. आम्ही आता निघालोय जेवायला. भूक लागले, जबरदस्त भूक लागले. सकाळपासून शूट चालू आहे कंटिन्यू. तर जेवायला जाऊया.
हे काय मसूर आहे की वाटाणे?
जेवायला आलेलो आम्ही आता.
काल मसूर खाल्ला ना, आज
या या सर्वांनी जेवायला आता भूक लागले जबरदस्त.
कोणाला
आमच्याकडे काम
मला पण लाग, तुला नाही लागले मग?
लागले तर बाबा तुडे मी समुद्र नाही खाल्लेले.
हं. हं, काय सांग.
म्हणजे समुद्र मला उपवास.
तर राधाबाई आणि आमचे मेकअप आर्टिस्ट जेवायला वाटतात आम्हाला.
हे आपल्याकडे सगळं आम- आमची आम्ही आम्हीच काम करतो.
हा, दुपारनंतरच आता शूट पुन्हा चालू होणार आहे आणि पुन्हा मेकअप, सारखा मेकअप,
चार किलो का
चार किलोचा मेकअप मारलेला आहे तोंडावरती.
सगळी कमाल, सगळा खेळ मेकअप.
हा, मेकअपवर सगळा गेम आहे. माझा एकदाच केलेला नाही.
हा सर्व आता बरोबर फक्त हायलाइट कर.
आणि इकडे बाहेर रेडी आहेत सगळे, कॅमेरामॅन बिमॅरामॅन सगळे रेडी आहेत बाहेर. हा, <laughs> आजी वगैरे बसले इथे, काकी वगैरे मेकअप करतायत ते बघतायत. हा, तुमच्या काळात असं काय नव्हतं ना मेकअप बिकअप?
तुम्ही लग्नाला मेकअप केला तुमचं?
मग त्याने लग्ना वेळेला मेकअप पण नाही, पावडर पण लावली नसतील. पावडर पण नाही ना?
काय मेकअप नाही केला लग्नात? तुमचा मेकअप नाही केला तुम्ही?
छे, मेकअप काय पावडर पण नाही साधी.
मग काय काय काय
तेव्हा काय गाव अंगठी काय नवरा मुलगी नाही घाली ना, गावकरी घातली.
हा,
गावकरी आणतात अंगठी आहे ना. हं. असं
आणि मग साडी वगैरे, साडी वगैरे
आता साड्या नेसतात घेतलेल्या साड्या.
साधी साधी साडी.
साड्या असं नाही कपडे उगाच आपलं काहीतरी.
मग आता केक कापतात, केक.
हा, आता पहिला केक कापणार, मग डान्स करणार, मग हळदीमध्ये.
व्हिडिओ वाला तर बाजूला, फोटो वाला बाजूलाच आहे. हं. सध्याचा जमाना आहे तो. ड्रोन उडवताय, ड्रोन उडवलेला आहे.
उठला कृष्णा, झोपला उठला होय. झाला? काय होत नाही ना, पडत नाही ना? ए उतर ये बा.
हो, येऊ दे थांब.
हा जाऊया. ये नाही बा, असं करते.
कसा ड्रोन? येऊ दे, येऊ दे, पुढे येऊ दे, पुढे येऊ दे.
मला घाबरत होतो, मला मला घाबरत होतो.
नाही, पुढे नाही काय येऊ शकत नाही.
त्यांना धावत घेऊन जाईल तुला इथे.
तो डिस्टन्स ठेवतो.
ड्रोन उडवतो ड्रोन.
चला, समजतो कोण तू स्वतःला मला.
तुझ्या नानाची टांग त्याला तिकडे घे कुठेतरी फिरव.
दे ना, येईल जरासा पुढे, एवढाच येतो.
असा क्रॉस करून धरावा ना.
पण तू जा जरा बांधावर.
हे रागावलंय तर रागावलंय. सरूची जोक.
हा ये.
तुमच्यावर तुमच्यावर रागवलाय, बेकार रागवलाय.
बघ ना, बघू नको माझ्याकडं, समजलं ना तुला?
टाकेन जाऊन फोडून.
माहित नाही मी कोण आहे ते.
सांग कोण आहे, कोण कोण आहे, कोण आहे?
टाकीन वलटवून. आगा मालकाला सांग, बरोबर येईल तेव्हा.
आता मालक गेले आणायला.
आम्ही म्हणून आम्ही ड्रोन घेत नाही. या, या, या. सरळ.
तर पुन्हा आम्ही जेवून वगैरे निघालोय, शूट साठी रवाना झालोय पुन्हा. तर चला, आमच्यासाठी खास गाडी कसली आहे बघा.
किती वेळा पण निघालो ना, किती वेळा पण निघालो तर तयारी काही जातच होता, संपत नाही तयारी, राहतेच काय ना काय.
आज अजून तयारी चालू आहे, अजून
पिशवी आणि हा
पुन्हा शूटला सुरुवात झालेली आहे अशा रीतीने. तर कसं वाटलंय?
छत्रीवाला आता कॅमेरा सेट करतोय.
दुपारा झालंय, शूट करतोय.
आमचा पाळणा कोणते चोरून न्या झोपाळा.
इथं झोपाळा होता आणि तो चोरीला जात होता, तितक्यात आम्ही धावत आलो म्हणून, नाही तर तो पुन्हा चोरीला.
दोन मिनिटाचं बिल
आणि आमच्याकडे सीआयडी सीआयडी ऑफिसर आहे, छत्री सुद्धा आमची जागेवर आलेली आहे.
परत
माझ्या ह्याच्यामुळे समजलं ते असा हात आलायला लागला ना पोरग्याकडे बघून.
इथे पुन्हा शूटची तयारी चालू आहे.
बोट असंच होता.
तर दर्शनचा कॅमेरा मी घेतलाय आणि थोडं शूट मी कर मी करतोय, कारण दुपारी जेवण वगैरे मस्त की आलेलो आणि आता थोडीशी जी शूट आहे मला वाटतं एक दीड मिनिटाची शूट आहे बाकी, त्याला पण भरपूर वेळ आहे ते शूट करण्यासाठी. आता आम्ही इथे आलोय पुन्हा त्याच जागेवर. तर झोपाळा वगैरे सुरुवातीला आम्ही काढून टाकलेला आहे आणि दर्शन आहे तिकडे, दर्शन मॅन फ्रॉम राय खापरेवाडी. मस्त संध्याकाळचं वातावरण झालंय, सगळे आपले मित्रपरिवार सगळे आहे तिकडे.
कोपरं बंद करून ठेव, साईडचं पडत नाही म्हणजे.
तळ्याचा पण सीन छान येते.
मस्त शूट चाललंय, पोझिशन सांगतायत कसं काय करायचं ते.
तो फुल घेतोय ना,
मग हात ठेवल्यावर बघू की मी आधीच बघू तुझ्याकडे.
ए थांब जरा थांब.
तर आता तात्या पण आलाय. तात्या हा म्हणजे आमचा आकाश, आमचा मित्र आहे, भरपूर मेहनत घेतली होती आणि आम्हाला सहकार्य सुद्धा केला तो ऑर्डर मध्ये. दर्शनच्या ए दर्शनच्या लॉग मध्ये मी शूट करतोय, चालेल ना दर्शन? काय माहित दर्शन आम्हाला आमचा दर्शन घेल केला आम्हाला काय माहिती, गरिबांचा आवाज घेल काय माहित, काय ते ब्लॉग मध्ये टाकेल काय समजत.
आपल्याकडे फुटेज लागणार. ऐक ना, शुभमला बोल इकडून क्लोज लावायला आणि तिथून ड्रोन लावायला सांग. मग ड्रोन.
ड्रोन नाही ग, ड्रोन असतो तो.
अरे त्याचं तेच तेच सांगायचा प्रयत्न करते. क्लोज मध्ये तो नाही दिसणार.
ड्रोन
ड्रोन मध्ये तो दिसणार.
राधा काय बोलते काय समजत नाही, राधा मारले.
नाही,
राधेचा विषय एकच आहे की झोपाला आणि ती छत्री.
Because आता ना जेवून बिवून आला ना.
तर आता शूट आपण घेतोय पाण्यातलं शूट, पाण्यामध्ये जाऊन आता शूट करणारा भाव आपला गेलाय, सुमेध भाऊ. सुमेध भाई, सुमेध भाई पाण्यातलं शूट घेतोय हा. आणि इथे शूट आहे इन फ्रेम हे दोघे जण आहेत. आपल्या भावाची मोठी मेहनत आहे. हे राहुल, राहुल राहुल एक डिरेक्टर मॅन म्हणून आज आता इथे आहे, डिरेक्टर डीओपी प्लस नृत्य दिग्दर्शक. हा एक्सक्यूज मी, हॅलो. आणि हे इकडे
अरे म्हणजे वेणी या साईडला आहे ना.
हा कुठल्या अँगलनी त्याला दाखवते काय माहित.
भारी वाटतंय इथे. मस्त. आज आपला भाव राहुल एक डिरेक्टर नात्यानं आज मेहनत घेतोय, मेहनत करतोय, कारण एका दिवसात शूट करायचा प्रयत्न करतोय. बघूया.
तू उद्या कुठे जाणार सकाळी?
तर आता कोण आले दाखवतो,
आता रात्री कुठे जाणार आहेस तू?
आमच्या गाण्याचे गायक सिद्धू दादा यांचं आगमन झालेलं आहे. नमस्कार.
नमस्कार.
ही राधा आहे आमच्या, ही राधा आहे.
हा होय हा.
होय का? आता मित्रांनो रात्र झालेली आहे आणि शूटवरून मगाशीच आम्ही घरी आलेलो. तर आजचा ब्लॉग हा पहिला दिवस शूट होता, अजून शूट खूप बाकी आहे. तर उद्याचा ब्लॉग हा वेगळा असेल, म्हणजे शूट अर्धा शूट उद्याच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला दिसेल, कळेल, समजेल. आणि राधाकृष्ण प्रेमगीत असा हा गाण्याचा विषय आहे आणि गाणं हे तुम्हाला नक्कीच आवडेल. आमच्याकडून जेवढे प्रयत्न होत आहेत तेवढे आम्ही तुमच्याकडे शंभर टक्के देण्याचा प्रयत्न करतोय. आणि हे जे गाणं आहे ते राहुल घावाळी फोटोग्राफी या यूट्यूब चॅनलवरती येणार आहे. आणि जर त्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करून ठेवा. हा ब्लॉग गाणे यायच्या आधीच जरी आलेला असेल किंवा गाणे येण्याच्या नंतरसुद्धा येईल, सांगता येत नाही, कारण कधी येईल तुम्ही नक्की बघा. आणि जर बघितलं नसेल तर त्या चॅनलवरती राहुल घावाळी फोटोग्राफी या यूट्यूब चॅनलवरती जाऊन ते गाणं नक्कीच बघा. आणि तर मित्रांनो आजचा ब्लॉग आपण इथेच थांबवूया. आणि दाढी मिशी काढलेले लुक चेंज झालेला आहे, कारण शूट असल्यावर ते सगळं करावं लागतं असो. तर सर्वांनी त्या यूट्यूब चॅनलवरती जाऊन ते गाणं बघा, त्या गाण्याला प्रेम भरून भरभरून प्रतिसाद द्या आणि सर्वांचे आशीर्वाद असेच कायम आमच्या पाठीशी ठेवा. तर मित्रांनो आजचा ब्लॉग इथे संपवूया आणि पुढचा शूट असेल तो त्याचा ब्लॉग एक सेपरेट असेल हा, कारण जास्त ब्लॉग मोठा झाला आहे म्हणून हा एक सेपरेट ब्लॉग करतोय. तर असेच नवनवीन ब्लॉग व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या मी कोकणी दर्शन या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तर मी कोकणी दर्शन घडवणार तुम्हाला कोकण दर्शन. चला तर मग भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.